चिपळूण शहरालगतच्या मिरजोळी ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच कासम दलवाई यांच्या विरोधात ग्रामपंचायत सदस्य विनोद तुकाराम पवार यांनी कोकण विभागीय आयुक्त यांच्याकडे दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी अपील दाखल केले होते. मात्र अपील आरोपात कोणताही तथ्य नसल्याने विभागीय आयुक्तांनी दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी निकाली काढले आहे. त्याबाबतचे आदेश संबंधितांना नुकतेच प्राप्त झाले आहेत. सरपंच कासम दलवाई यांनी खासदार निधीतील सन दोन हजार अठरा एकोणीस सालातील विकास कामात अनियमितता करून कोणताही ठराव न करता, सदस्यांना विश्वासात न घेता देयके अदा केलेली आहेत. याकरिता सरपंचांवर ग्रामपंचायत अधिनियम एक एकोणीसशे एकोणसाठचे कलम एकोणचाळीस एकनुसार कारवाई करून त्यांना पदावरून बडतर्फ करण्यात यावे, अशी तक्रार सदस्य विनोद तुकाराम पवार यांनी विभागीय आयुक्त कार्यालयात केली होती. त्याची अंतिम सुनावणी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रत्नागिरी यांच्या दालनात दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होऊन त्याचा अहवाल विभागीय कार्यालयात पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सादर करण्यात आला. त्या अहवालात विद्यमान सरपंच कासम दलवाई यांनी कोणतीही अनियमितता केलेली नसल्याने, तसेच सदरची देयके मूल्यांकन करून एम बी रेकॉर्डिंग करून नियमानुसार अदा केलेली असल्याने, एवढेच नव्हे तर चिपळूण पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी यांनी दिलेल्या सत्तावीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजीच्या आदेशाचे, तसेच उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत जिल्हा परिषद रत्नागिरी यांनी दिलेल्या दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजीच्या आदेशाचे पालन केलेले असल्याने विनोद पवार यांनी दाखल केलेली तक्रार निकाली काढली. या प्रकरणी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे झालेल्या सुनावणीत कासम दलवाई यांनी स्वतः युक्तिवाद केला. कोकण विभागीय आयुक्त यांनी सदरचे अपील फेटाळले असल्याने कासम दलवाई यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.